तयार होऊन चाललोय आता माझ्या पेपरला. माझा Paper आहे नाशिकला.
पोशा आमच्याकडेच पाहून राहिले आहे. काय बुवा, कोण बुवा? मग काय नसं. मित्रांनो, आपला एक इंस्टाचा फॅन भेटलाय. कसा आहे भाऊ? हा, thank you, thank you.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, इकडं शूज घालतायत. आम्ही तयार होऊन चाललोय आता माझ्या पेपरला. माझा Paper आहे नाशिकला.
Hi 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 hi.
इकडं चला, आता डायरेक्ट भेटूयात तिथं.
मित्रांनो, हम पोहोच गए इसके परीक्षा सेंटर. हा बघा, वेबसी इन्फोटेक एज्युटेक प्रायव्हेट लिमिटेड. पोरांची तर गर्दी नाही आहे, पण बाकी बाकी तर आहे.
कुठला?
हर्सुल.
त्याचे व्हिडिओ बनवतो तेव्हा म्हटलं बघितलं.
बघितलं बघितलं वाटलं. हा ना. मित्रांनो, आपला एक इंस्टाचा फॅन भेटलाय. कसा आहे भाऊ? हा, thank you, thank you. हिचा Paper आहे ना, मग आलोय तिला घेऊन. मित्रांनो, एक फॅन भेटला आपला, अजून भेटायचे बाकी आहेत. कसं वाटतंय तुला तुझा Paper आहे तर?
काय नाही वाटत. <laughs>
द्यायचा म्हणून द्यायचा ना.
मला उद्याची एक्साइटमेंट आहे उद्याची. उद्या माझा खास दिवस आहे ना म्हणून.
उद्या काय आहे? हा, नक्की का?
<laughs> आहे ना काहीतरी.
काय खास दिवस आहे? तिला काही माहीतही नाही तरी.
माहित आहे मला.
काहीच माहित नाही आणि आडम धडम Paper द्यायला आलाय फक्त. बुवा भेटली बुवा डीबीटी ते बघ.
अभ्यास अभ्यास नाही करलेले.
अभ्यासही करेल नाही. पोशा आमच्याकडेच पाहून राहिले आहे. काय बुवा, कोण बुवा? मग काय नसं वाईटच वाटत असं डोळे. चला, नंतर भेटू. कसं आहे, पोशा आमच्याकडेच पाहत आहे. मलाही लाज जशी वाटत आहे. आता काय सांगू, मला तर लाज जशी आहे. Bye bye. मित्रांनो, जा चुके हैं अपनी वाइफ जी. अभी उसकी होगी वहाँ पे डॉक्यूमेंट्स चेकिंग. ये बुढ़ा साला कब का चिल्ला रहा है. जाऊ दे. मित्रांनो, हिचा Paper सुटल 3:30 वाजता. इकडे तिकडे काय तिले 4 वाजत आहे आणि मी बसून बसून झालोय बोर. इथं कोणता तरी आहे कॉलेज आहे मसरूळचा इंजिनिअरिंग कॉलेज, त्याचे थोडासा पुढं येऊन बसलोय. कटाळा आलाय, भयंकर कटाळा आलाय. काही खायलाही नाही. बघू आता जेव्हा Paper सुटल तेव्हा मग काहीतरी खाऊ आणि घरी जायला तर टाईम होणारच आहे. बघूयात. चलो, इसकी छुट्टी होने देते हैं. साला छुट्टी हो गया, अपने वाला क्यों नहीं अब तक आया? ये साला सब बाहर निकल रहे हैं. का बरं येऊ नाही राहिले? काय शायद शायद कब आएगी रे?
आपला डब्बा आलाय मित्रांनो. कुठे गेला तो? तो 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 तिकडं, इकडे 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 म्हणा, इकडं इकडे देख, इकडे देख, इकडे देख. ए जगदीश, जगदीश, इकडे इकडे. आ गया अपना डब्बा. कैसा गया रे? कैसा गया Paper आपका? अडम धडम काही नाही लिहिला हवास?
तिला जा मरत.
काही नाही, काही नाही ना?
काही येई नाही ग, मरू दे.
देखेंगे क्या होता है. काय वाटतं?
एकही मार्क पडत.
जाऊ दे ते पेपराचं, जाऊ दे. कदवाच जवळजवळ 12 वाजेपासून येईल तर काय काही खाल्लेलंच नाही. तर आता मस्त बिर्याणी बिर्याणी. क्या आपको भूख लगी है? तो खाना क्या, खाना खाने के लिए सीखो, आप पर जाओ. बिर्याणी इकडं तयार हो राहिली मस्तपैकी आणि इधर हम अभी आएगी ना रे जगदीश?
मेरे को नींद आ रही है.
तडाई तर झोपली होईस ना निमा निमा.
हा ना, झोपून जाईल कधवाची.
असंच होतंय. मे बी मी पण महावितरणचा जो Paper होता ना, त्याला असाच अजून ग्रामसेवक का तलाठीचा होता, कोणता दिला तर मलाच नाही आठवत.
तलाठी.
दोन तलाठी आणि त्याच्यामधून माझा असाच बिर्याणीची किंमत. ओ भाई, हमरा बिर्याणी ये देखो. टेस्ट, एक टेस्ट करना बरं कसे आहे.
एक खूप जास्त होईल मला असं वाटतं.
कांदा आहे. ठीक आहे, टेस्ट वगैरे करतो, भेटतो नंतर.
तर मित्रांनो, आमचं जेवण वगैरे करून झालंय आणि आता आम्ही निघलोय घरी जायला. मस्त जेवण फुल एकदम टाईट झालं नाही का? आता घरी जाऊ. आणि हा बघा इकडं.
ऐसा कुछ भी नहीं दिखाने का दोस्त, ऐसा कुछ भी नहीं दिखाने का, तू तो एक्सपोज कर डालेगा.
<laughs>
जब पहिला
नहीं रे बाबा. चलो अब हम ते बंद करा ना. हा केले ना हे.
काय बंद करू? ठीक आहे म्हणा, घर पे भेटू अभी.
हा, आता भेटूया डायरेक्ट घरीच, कारण खूप उशीर झाला. किती वाजले हो?
4:30.
4:30 म्हणजे जाता जाता 5:30, 6 पण होऊ शकता.
हा, छे बज सकते, म्हणजे 6 वाजतीलच.
हा, 6 वाजतीलच बुवा.
हा ठेव, बाद झाला, बॅग दे.
ठीक आहे, चलो अब जाते हैं.
तर मित्रांनो, नाशिकवरतून घरी पोचलो. इसका Paper भी हो गया. आता काय मार्क पडते देव जाणं. चायला कशी तरी स्कॉलरशिप भेटते बुवा, तर त्याही नाही. काय अभ्यास तर काहीच नव्हता, घंटे अभ्यास करायला नव्हता. बघू. आणि आपल्याला तिथं फॅन वगैरे भेटले, एवढी पब्लिक होती तरी त्या फोटो काढायला जरा वेगळाच वाटत होता. कसं आहे, नया नया अभी सफर चालू हुआ है ना, इसलिए ऐसा लग रहा है. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगास. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. ती काय ती येतच राहते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care.